तर हाय फ्रेंड्स, आज माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग हा एकदम खास होणार आहे आणि आज चांगला दिवस आहे. आज आहे गुढीपाडवा. तर याच्या निमित्त मी आज बनवणार आहे एक व्हिडिओ गुढीपाडव्याची. तर बघू शकता हो, गुढीपाडवाला मस्त की धुतय, एकदम स्पेशल माणूस ठेवला आहे गुढीपाडवा धुवायला. बघू शकता हो, किती मस्तपैकी चोलून चोलून धुतय. आणखीन तुम्हाला दाखवतोय, मस्तपैकी रांगोळी पण काढलेली आहे. ही बघा किती सुंदर प्रकारे अशी रांगोळी पण काढलेली आहे इथं, तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसतंय. तर आता मस्तपैकी गुढीपाडवाला कपड्याने पुसतंय, तर बघू शकता एकदम मस्तपैकी पुसतंय. तर बघू शकता एकट्याने उचललेला आहे. तर गुढीपाडवाला धुवून पुसून ठेवलेलं आहे. तर तुम्ही इथं बघू शकता इथं रांगोळी पण काढलेली आहे. तर बघू शकता फुलाला आकार पण देते. किती सुंदर प्रकारे रांगोळी बनवली.
बाहेर गेले.
तर तुम्ही बघू शकता इथं अजून रांगोळी काढतात. तर बघू शकता गुढीपाडवाला सजवायचं काम चालू आहे एकदम सुंदर प्रकाराने. एकदम सुंदर प्रकारे झालेली आहे गुढीपाडवा. किती छान दिसतंय गुढीपाडवा, एकदम भारी. आणि इथं बघू शकता इथं टिपकं पाडायची सुरुवात झालेली आहे गुढीपाडवाला. एकदम छान प्रकारे टिपकं पाडतात, किती भारी दिसतंय.
चार असे बघ नंतर.
तर आज आहे गुढीपाडवाने एकदम भारी तयारी झाली, एकदम जोरदार तयार झाली आणि सजावट तिथे एक नंबर चालू आहे आणि खूप भारी मजा येते गुढीपाडवा सजवताना बघायला. कसलीच वाटते ना गुढीपाडवा, एकदम भारी वाटते गुढीपाडवाला तयार करताना. एकदम भारी. आणि त्या रस्सी बांधतात, तुम्ही बघू शकता.
झाली काय?
आणि इथं रवा बनवतात. रवा घेतलेला आहे, मनुका आहेत, काजू आहेत आणि बदाम आहेत. आणि इथं गुढीपाडव्याला हार पण घातलेला आहे.